नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. 2-4 दिवस झालं दाजीचं काही व्हिडिओ नाही, नाही काही. पण आज गेलो तालुक्याला. ही काय येतानी पोरींना वडापाव आणलं. काय खाल्लं पोरींनी वडापाव? चार वडापाव आणलं होतं. यात एक वडापाव राहिलाय आणि पाव राहिला. आता आपण काय सकाळी इथून जेवण करून गेलो होतो आणि मी काय म्हणजे तिथं वडापाव खाल्ला नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. शिलाई मशीनचं जी पिको फॉलची मशीन आहे ना, ठीक आहे, ती त्याची टिपच नव्हती बरोबर येत ना. मग सर्व्हिसिंग बी आता बरेच दिवस झालं तालुक्याला घेऊन गेलेलं ती. आणि मग म्हणलं चला आज सुट्टी आहे दाजीला बुधवार. आणि मग गेलो 11:30-12 वाजता गेलो असं मी इथून. पण आता मला यायला 6 वाजल्या, <coughs> म्हणजे 5:30 वाजल्या. म्हणजे पोरीला येताना घेऊन आलो, म्हणजे 5ला शाळा सुटती ना, येताना तिथून पिलूला घेऊन आलो, परत ह्या पोरी घेऊन आलो इथून गावातून. पण आज म्हणजे जास्त आता दाजीनी म्हणजे खरं म्हणजे आज बुधवार असती सुट्टी आपल्याला कंटिन्यू, दर बुधवारी आपण सुट्टी असती, आपण आराम केला पाहिजे. पण दाजी काय आराम करीत नाही. आणि त्याच्यात काय होतं की तुमची पूनम ताई तिचं कायमच म्हणजे हे दुखत असतं, इथं सुजलंय तिचं. आणि तुम्हाला माहिती आहे, ट्रीटमेंट मागं घेतलं होतं, गोळ्या चालू होत्या, घरी डॉक्टर फॅमिली बोलवून सलाईन बी दिला जातं तिला. पण तिला काय म्हणजे कुठल्या दवाखान्यात काय फरक पडत नाही. आणि मग कसं होतं की दाजीला टेन्शन येतं याचं, आपल्याला तीन लेकर बाळ येतं, दवाखाने भरपूर केलेत पण फरकच पडा नाही. माणसाला काय भावांनो बहिणींनो दुखणं बाणं नसावं त्याच्यावर. आता मस्त सगळं काय, पण मन नाही लागत कशावर. आता दाजी इथून कामाधंद्याला जातो, दाजीचं बी काय तिथं दिवसभर कामाधंद्याला म्हणजे काय मन नाही लागत. आता शिलाई मशीनचा बिझनेस आहे आपला, पार जीवाच्या वरलोड म्हणजे काम केलं त्याच्यावर जर केलं ना तर मग हे त्रास ज्यादा होतो. काय विचारच करीत नाही म्हणलं दाजी तरी काय करणार, सोडून दिलं पाहिजे ते काम. पण परपंच चालवायचं म्हणलं की एका हाताने काय टाळी वाजत नाही, दोन्हीचा एकाच चाकावर जर लोड म्हणलं तर कसं का व्हायना, मी म्हणतो होतंय ना आपलं, विचार नाही करायचा भावांनो बहिणींनो. आपल्या जीवाचं बघणं, जीवाचं बघायला पाहिजे. आता तिला चक्कर येते सारखी, कशामुळे येते की अंगात रक्त कमी.
मग आता त्या गोळ्या घेतल्या पाहिजे, कसल्या रक्तवाढीच्या गोळ्या घेतल्या पाहिजे. मी म्हणतो जेणे रक्त वाढन ते आयटम खाल्ले पाहिजे. आता खारी खोबरं म्हणा, त्याने तर तोंड दुखत आहे, दाबाड दुखत आहे तिचं. ते सफरचंद मागं आणले होती पहा, मग 8 दिवस झाला तशीच पडल्यात, कोणी खाल्ली बी नाही. मग असं होतंय ना. काजू बदामाची पाकिट आणली तर ती खात नाही. वांगे बटाट्याशिवाय दुसरं काहीच नाही ना खात. आता झालं दुसरी गोष्ट म्हणजे बुवा ही मटण फिटन म्हणलं तर ती बी नाही खात, कधीतरी बाय चान्स असतंय, नाही तर नसतंच. मग कसं रक्त वाढणार? ते काय झाल्यात माहिती का, पेशी आळ असल्यात, पेशी आहेत ना, अन्न जे रक्त तयार करतात ना पेशी, काय म्हणतात त्याला, दाजीला एवढा काय डॉक्टरकीचा अभ्यास नाही आहे, पण ते पेशी जे आहेत ना ते कमजोर झालेले आहेत. मग त्यासाठी काय आहे, गोळ्या, रक्तवाढीच्या गोळ्या खाल्ल्या ना, मग त्याने काय होतं की जी कॅलरीज असतात त्यांनी मिळतात. अंडी, दूध, मटण ह्याचा जास्त मारा दिला की मग माणसाची तब्येत जरा बरी वाटते. मी म्हणतो रक्त नसन अंगात, पांढरं डोळं पडलेलं आहे तिचं, हात हात पांढरं. हां, मग आपण आपल्या स्वतः आपण आपली काळजी घेतली पाहिजे. दुसऱ्याने सांगून काय उपयोग आहे? मग दुसरा माणूस किती वरडला आणि काय झाला तरी काय, दुखायला लागलं की आपलं हातरून धरायचं, बरं वाटलं थोडं की बसायचं मशीनवर. पण काय आहे माहिती आहे का बाबांनो बहीण, आता दाजी आज दिवसभर दमलाय. आता तुम्हाला तर माहिती आहे, मागं ती म्हणजे काय बेड, सोफा सेट हे आणायचं होतं, मग त्याला झालं जवळपास 8 दिवस झालं होऊन गेलं. आणायचं, आणायचं, आणायचं. पण त्यासाठी गेलता दाजी बघायसाठी. आणि मग काय आहे, आज अख्खी तालुक्याची दुकानं पालथी घातली दाजीने. ह्या दुकानात जा, त्या दुकानात जा, त्या दुकानात जा, त्या दुकानात जा, प्रत्येक दुकानात जाऊन रेट चौकशी, आपल्याला कुठं व्यवस्थित रेट मिळतील. आता काय होतं की सोफा सेट, आता बंगला म्हणला की सोफा सेट आणि बेडशिवाय तर त्याला शोभा नाही, आहे का नाही? पण आता आपलं बरेच दिवस झालं काम झालेलं आहे मागल्या वर्षी, आहे का नाही? शे दिवाळी जाऊन त्याच्या मागच्या दिवाळीला काम झालेलं आहे. जवळपास 1-1.5 वर्ष झालं मला वाटतं काम झालेलं आहे सगळं. पण आपण अजून काय घरात काय काय कसल्या गोष्टी घेतलेल्या नाहीत. म्हणजे ही सोफा सेट, बेड झालं, पुढं काय खुर्च्या, टेबल, ही ती पहिल्याच खुर्च्या घेतलेल्या आहेत, फ्रीज ही घेतलेलं तुम्हाला माहिती आहे, TV घेतलेला आहे, बाकीचं काय नाही घेतलेलं. <clears throat> जेवढं घराचं काम होतं ना तेवढं करून घेतलेलं आहे आपलं. या वस्तू काय आहे, आपण पाहिजे त्यावेळेस आपण घेऊ शकतो.
आपल्याकडे ज्यावेळेस आपल्याकडे म्हणजे जमा होते ना 10-5 रुपये, त्यावेळेस आपण घेऊ शकतो. पण सध्याच्याला आता बायकोलाच नादावली, घ्यायचंच घ्यायचंच घ्यायचंच. बरं काय आता भरपूर व्हरायटी सागवानीमध्ये. काय माझ्या तर डोक्यात नाही राहिलं काय काय सांगितलं त्यांनी. कुशीनमध्ये, परत त्या काय म्हणतात फर्निचरमध्ये असतं का तसलं ते बोस्त्याचं टाईप, त्याच्यामध्ये बी लय क्वालिटी दाखवल्या. आता बायकोमध्ये लोखंडीमध्येच घ्यायचं बेड डबलचं 4 बाय 6चं बघितलं, किंमत सांगितली भरपूर, 14-15 हजार. त्याच्यावर 5 बाय 16 6चं घ्यायचं म्हणलं तर 16-17 हजार किमती सांगतो मी. तुम्ही बी आता मी म्हणतो जाता असताना फर्निचरच्या दुकानात चौकशी करत असताना बघत असताना तुम्ही बी घेतलेलीच आहे प्रत्येक घरात ज्यांचं बंगलं आहे त्यांच्याकडे. पण काय होतं की आता एक दुकानदार सांगतो ही क्वालिटी घ्या, दुसरा दुकानदार सांगतो ही क्वालिटी घ्या. हेच काय म्हणतात त्याला, लोखंडी घेऊ नका, त्याला गंज लागतो, त्याचे पाईप असतात ती पोकळ असतात, टिकत नाही जास्त वर्ष. तुम्ही ह्याच्यातून घ्या, फर्निचरमधून घ्या. ती फर्निचरचं वरचं जे असतं ना ते असं टाकायचं त्याच्यावर, ती 2-3 वर्षात ती खराब होतं, असं चिरतं डायरेक्टमधून फर्निचरचं घेतल्यावर. नेमकं कोणचं घ्यावं आणि कोणचं नाही घ्यावं हेच अकल बंद झालेली. काय करावं बाबा? अय अपूर्वा, चहा तरी करा लागा, वाढव येऊन बसले मी. आराम करायला पाहिजे होता आज, पण नाही केला. बघू आता कसं आहे भावानं, पण बायकोला काय बरं वाटत नाही आणि तिथं काय श्रीगोंद्यात यायला नको म्हणती. आणि दाजीनीच म्हणजे एकट्यानेच फिरायचं, ह्या दुकानात जा, त्या दुकानात जा, त्या दुकानात जा. वैतागलो मी आज फिरू फिरू, जाम झालो, नको नको झालं म्हणा. हां, त्यात या मशीनला टायमिंग गेला भरपूर नीट करायला, तिथे टाकली मशीन. आता नंबर असतात आपल्या आधी, गर्दी भरपूर, गेलं की लगेच काय आपल्याला मिळणार आहे का मशीन? मग त्यासाठी थांबलो आधी, असं काय नाही. दुसरं अजून एक काम होतं आपलं, ती काम केलं. माझी हो का आजच्या दिवस सुट्टी असते ना, मग या एका दिवसात आपल्याला सगळी कामं करावं लागतात. उद्या काय आपला आवरता आवरता 11-12 वाजता तर निघायचं लगेच कामाला, असं होतं ना. टायमिंग मिळत नाही ना परत. 8 दिवसातून फक्त एक दिवस जायला सुट्टी असते, त्याच्यातच त्या त्या दिवशी आपली सगळी कामं करायची.
आता कवर अजून काम करावं लागते काय माहिती बाबा. हां, आणि काम केल्याशिवाय तर पर्याय नाही. आणि सोशल मीडियावर जर ॲक्टिव्ह राहावा, येळात दोन तीन दोन तीन व्हिडिओ टाकावा, जरा तिथं इन्कम घेण्याचा प्रयत्न करावा, तर त्याच्यात म्हणणार घरीच बसून येत, काम ना धंदा आणि नुसते आपले व्हिडिओ टाकीत राहतात. म्हणजे तिकडून बी कसं आहे, टॉर्चर करायचं, टॉर्चर, अशी गंमत आहे.
मम्मी, तुला प्यायचा का चहा?
त्याच्यामुळं आहे ना, सध्याच्याला दाजी म्हणजे सोशल मीडियावर जरा कमीच आहे.
हा? दूध नाही.
म्हणजे मूडच नाही राहिला दाजीला, म्हणजे इच्छाच नाही राहिली माझी. आता तुम्ही आताच बघा, आता मी व्हिडिओ बनवतोय, 4-5 दिवस झाला, नक्कीच मी म्हणतो व्हिडिओ नसेल तुम्हाला, 4 दिवस तरी झाले असते व्हिडिओ नाही. मग काय होतं की आपलं एक नाम केशव, डोक्याला शिन नाही, आपलं कामा धंद्याला गेलं, आपलं काय असं ना, आपलं हाजरी कमवून आलं, टेन्शनच नको डोक्याला. पण सोशल मीडियावर राहायचं म्हणलं ना तर तिथं म्हणजे व्यवस्थित लोक जगून देत नाही, चांगल्या माणसाला जगून देत नाही, ह्याच्यामुळेच वाईट मी. पण चला जाऊ द्या, सध्या कसं आहे, आपल्याला भाऊ बहीण मानतात बी, चांगलं बोलतात बी, त्याच्यामुळं काय आहे भावानं बहिणी, सध्याच्याला बरं वाटतंय, जरा आनंदात आहे दाजी. सगळेच भाऊ बहीण आपले म्हणजे दाजीला बोलतात चांगले, कामाला जातोय दाजी, सगळ्याला आनंद बी, दाजीला बी आनंद आहे, तुमच्या पूनमताईला बी आनंद आहे. आज काय नाही होईन 2 मिनिटात चहा अपूर्वा लागली करायची. आल्या आल्या फ्रेश झालो, हातपाय तोंड धुतलं. काय आहे त्या तालुक्यात हिंडायचं म्हणलं ना सगळं फुकटात. आणि आता काय झालं, आता ऊन बळावलंय, ऊन चटकतंय दिवसभर आणि संध्याकाळचं गार लागतंय. आणि तरी बी मी म्हणतो अजून महिना महिना जाईल हिवाळ्याचा, एकदा कडक उन्हाळा लागला की विषय संपला. मग तर आता त्यात असं झालंय, भरपूर अशी झाडं लावून बसलो का आपण, पाण्याचं जसं होईन तसं होईन बुवा, आता अवघड होईन पाण्याचं, काय करणार त्याला. मस्त वाटतंय की बुवा उन्हाळ्यात पाणी कमी पडतं बुवा आपल्याला, महिना 2 महिने पाणी कमी पडतं. आणि ही जी ह्याचं पाणी आहे ना कनेक्शनचं, ती बी सुटत नाही, 15-15 दिवसाला 8-8 दिवसाला पाणी सुटते, काय करायचं नेमकं? आणि एवढी झाडं म्हणलं तर याला दिसाड का ना पण पाणी पाहिजे, 2-3 दिवसाला पण पाणी पाहिजे.
बघू आता काय नियोजन. टाकी तर खरं मग तर बांधायच पाहिजे होती बरं का बाहेर एक स्पेशल झाडांसाठी. एकदा पाणी भरून ठेवलं ना ती की झाडांना पाणी डायरेक्ट आपलं ठिबक त्याला जोडून द्यायचं प्रत्येक झाडाला, टिप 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 आपलं पाणी तिथं झाडांना कंटिन्यू राहील. तीच नियोजन करावं काय मला असं वाटतंय. एखादी टाकी बांधली ना बाकाचं सीनच नाही. अरे नीट ठेव नीट पडन.
का?
हां.
देऊ?
काय?
काय?
म्हणलं का बाबा मला नको. त्या पिलूनी खाल्ला का नाही वडापाव?
काय नाही.
गाडी दिवसभर फिरून फिरून काय झालं, ही कंबार कंबार गेली माझी. दिवसभर तिकडं काम करायचं, आज आराम नाही केला, काय नाही काय नाही. संध्याकाळी रात्री तर तुम्हाला सांगतो कवा झोपले रात्री मी 1-2 वाजेपर्यंत जागा होतो दाजी, झोपच आहे ना कमून काय मग. आणि मग सकाळ सूद नाही होत, काम धंद्याने दिवसभर दमायचं, सूद नाही होत सकाळी पारी उठायला.
खेळतो त्याला काय खेळायला.
लगेच भरून नाही त्याला,
पाय
लगेच भरून तिला. चला भावानं बहिण, मग काय हो आता चिया आता प्यायचा आहे. बाय बाय मग सगळ्यांना.